नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील खडकोना येथे भगवान श्री परशुराम भव्य जयंतीचे उत्सव. पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदा वैशाख शुद्ध तृतीय भगवान श्री परशुराम जयंती उत्सव दिनांक 29 व 30 एप्रिल 2025 रोजी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खडकोना येथे भव्य श्री भगवान परशुराम व माता रेणुका यांच्या मूर्तीचे भव्य पूजन, अभिषेक व आध्यात्मिक कार्यक्रम साधू संत व मान्यवरांचे साक्षीने आयोजित करण्यात आले आहे. या जयंती उत्सवात आयोजक निमंत्रक सह विशेष कार्यक्रम, मूर्तीपूजन व अभिषेक, साधुसंताचे आशीर्वचन व सामूहिक महाप्रसाद भंडारा बुधवारी दिनांक एप्रिल 30 संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत राहणार आहे. यावेळी सर्वांना विनोद कुमार पारसनाथ, मनोज सिंह, सुमित सिंह, प्रत्येक राय व पत्रकार नितीन बोंबाडे यांनी सर्वांना प्रेमाचे आमंत्रणाचे आवाहन केले आहे. यासाठी सर्वांनी भगवानचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा स्वाद घ्यावा. रिपोर्टर iNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.